सिन्नर तालुक्यात मेंढ्या चोरी करणाऱ्या टोळीतील आंतरराज्यीय गुन्हेगारास स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे. तालुक्यात मेंढ्या चोरीचे चार गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी राजस्थानात जाऊन संशयिताला अटक केली आहे. मागील महिन्यात सिन्नर तालुक्यातील मनेगाव दोडी, डुशिंगवाडी, दोंडवीर नगर तसेच राहता तालुक्यातील देरडे, कोराळे परिसरात रात्री शेत परिसरात मुक्कामी असलेल्या मेंढपाळांचे सुमारे नव्वद मेंढ्या चोरीस गेल्या होत्या. सिन्नर वावी येथे या संदर्भात चार गुन्हे दाखल झाल्यावर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी गुन्हेगारांचा शोध लावण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना सूचना केल्या होत्या. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आणि वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या पथकाने गुन्हा करण्याची पद्धत तसे महाराष्ट्र आणि राज्यातील अभिलेखावर आरोपीची माहिती घेतली. गुन्हेगार हे राजस्थानातील असल्याचे समजल्यानंतर राजस्थानातील कोटा येथे सलग चार दिवस संशयिताच्या हालचालीवर पाळत ठेवून रावल उर्फ राहुल बंजारा, वय वर्ष एकवीस, राहणार कछालिया, राजस्थान याला शिताफीने ताब्यात घेतले. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून संशयित अब्दुल बारी राहणार कोटा, राजू बंजारा, लक्ष्मण बंजारा, किसन बंजारा, चिंटू बंजारा, पिंटू बंजारा राहणार कछालिया, राजस्थान यांच्या मदतीने चोरी केल्याचे त्यांनी सांगितले. रावल या टोळीचा म्होरक्या आहे. त्याच्यावर राजस्थानातही बकरी चोरीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. संशयित हे राजस्थानातील कोटा आणि बुंदी जिल्ह्यातील ग्रामीण भागांमध्ये बकरी पालनाचा व्यवसाय करत असल्याने मेंढपाळाच्या कळपाची त्यांना माहिती होती. रावल विरुद्ध वावी, सिन्नर, राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल घेतली. त्यांच्याकडून अन्य काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. रावल हा सराईत गुन्हेगार असून त्याची टोळी बकरी पालनाचा व्यवसाय करत असल्याने त्याला मेंढपाळ बकरी पालनातील बारकावे माहीत होते. राजस्थानातील कोटा आणि बुंदी जिल्ह्यातील ग्रामीण भागात बकरी पालनाचा व्यवसाय करतात. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये बकरी पालनाचा व्यवसाय करत असल्याने ते मेंढपाळाच्या कळपात माहिती घेत सिन्नर तालुक्यात आले होते, असे तपासात उघड झाले आहे. टोळी दिवसा मेंढपाळ रस्त्यावर पाहणी करून रात्री चारचाकी वाहनांमधून येत मेंढ्याची चोरी करत. अब्दुल बारी मार्फत चोरलेल्या मेंढ्याची विक्री करून मिळालेले पैसे आप आपापसात वाटून घेतले असल्याची कबुली रावते यांनी दिली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.